रेडझोनमधील जे रस्ते आहेत त्या रस्त्यांच्या जागांसाठी आता दुप्पट मोबदला मिळणार आहे. सगळ्यात मोठी बातमी आहे, पिंपरी चिंचवडकरांसाठी मोठी बातमी आहे. त्याच्यामुळे तळवडे परिसरातील जो वाहतूक कोंडीचा जो प्रश्न आहे तो कायमचा निकाली निघेल. रस्त्यासाठी जागा मिळतील इतकंच नाही, आरक्षणातल्या जागा सुद्धा आता महापालिकेच्या ताब्यात येऊन तिथे सुद्धा डेव्हलपमेंट होऊ शकते. त्याच्यामुळे हा निका निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. राज्य सरकारने हा निर्णय जवळपास घेतल्याच जमा आहे, फक्त येत्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये त्याच्यावरती शिक्कामोर्तब बाकी आहे. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडे मध्ये आपलं स्वागत आहे. मुळात हा विषय काय आहे हे थोडं आधी समजून घेऊ, नंतर अजित पवार काय म्हणतात या विषयावर आणि अजित पवारांनी कालच्या पिंपरी चिंचवडच्या एका कार्यक्रमामध्ये त्या संदर्भात काय भाष्य केलंय ते पिंपरी चिंचवडकरांसाठी किती महत्वाचं आहे. कारण पिंपरी चिंचवडमध्ये रेड झोन तीन प्रकारचे आहेत. एक भोसरीचा रेड झोन आहे तो अकराशे यार्डचा आहे, रुपीनगर तळवडेचा रेड झोन आहे तो दोन हजार यार्डचा आहे आणि किवळ्याचा रेड झोन आहे तो सुद्धा दोन हजार यार्डचा आहे. त्याच्या जवळपास तीन लाख लोक त्याच्यात बाधित होतात, म्हणजे पन्नास हजार घरं किंवा पन्नास हजार कुटुंब त्याच्यात बाधित होतात. त्यांच्या दृष्टिकोनातून त्या परिसरातला जो विकास आहे तो विकास कुंठित झालेला आहे. तिथे काहीही डेव्हलपमेंट करता येत नाही, ना विकास क्षेत्र आहे ते संपूर्ण. परंतु आता का राज्य सरकार याबाबत जो निर्णय घेते तो अत्यंत महत्त्वाचा आहे. विषय फक्त एका रस्त्यापुरता मर्यादित नाही. जरी त्या रस्त्याचा उल्लेख असला तरी असा हा आरक्षणाच्या ज्या ज्या जागा आहेत, रस्त्याच्या ज्या जागा आहेत त्या सगळ्यांसाठी हा निर्णय लागू होणार असल्यामुळे रेड झोन मधील आतापर्यंत विकासाची जी कोंडी झाली होती ती कोंडी फुटणार आहे. मुळात अजित पवार या विषयावरती काय म्हणतात ते आपण थोडं समजून घेऊया. अजित पवार काय म्हणतात कार्यक्रमात ते ऐका.
तसंच रेड झोन भागातील ट्रॅफिकची समस्या सोडवण्याच्यासाठी नियोजित डी पी रस्त्यांच्या भूसंपादनाच्यासाठी मिळणारा टी डी आर हा झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंट म्हणजे पन्नास टक्केवरून एक टक्का मिळावा यासाठीचा प्रस्ताव आम्ही सगळ्यांनी प्रयत्न करून आता तो मंजुरीच्या करता आलेला आहे. लवकरच त्याला मंजुरी देण्याचं काम आमच्या महायुतीच्या सरकारकडनं होईल. पंकज भालेकर आणि बाकीचे सगळेजण ह्याच्याकरता खूप प्रयत्न करत होते, ते पण आपल्या रेड झोनच्या भागातील माझ्या सहकाऱ्यांच्या दृष्टिकोनातनं एक चांगला निर्णय आपण त्या ठिकाणी घेऊ शकलो, ह्याही गोष्टीचं समाधान हे माझ्यासारख्याला आहे.
अजित पवारांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, तळवडेमध्ये तळवडे चिखली शिव जो रस्ता आहे, तळवडे परिसरातील रेड झोनचे जे रस्ते आहेत, जे रस्ते आतापर्यंत ताब्यात येत नव्हते कारण त्या जागेचा मोबदला मूळ जागा मालकाला पुरेसा मिळत नव्हता. रेड झोन मधील आरक्षणातल्या आणि रस्त्यांच्या जागांसाठी अवघा पन्नास टक्के पॉईंट फाय पर्सेंट इतका मोबदला मिळतो, परंतु तो आता दुप्पट होणार आहे, म्हणजे पन्नास टक्क्याच्या ऐवजी तो शंभर टक्के होणार आहे. त्याच्यामुळे या जागा ताब्यात येणं आता सोयीचं होणार आहे.
प्रामुख्याने तळवडे, भोसरी आणि विकासनगर किवळे ह्या तीनही रेड झोनसाठी हा निर्णय लागू, एका रेड झोनसाठी फक्त नाही. त्याच्यामुळे राज्य सरकार हा जो निर्णय घेत आहे, येत्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये त्याच्यावरती शिक्कामोर्तब होईल, त्या संदर्भातला प्रस्ताव तयार आहे. त्याच्यामुळे हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जे यापूर्वीचे शहराध्यक्ष होते अजित गव्हाणे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे तळवडेचे नगरसेवक जे होते, आता माजी नगरसेवक आहेत पंकज भालेकर, यांनी त्यासाठी गेले दोन तीन वर्ष सतत पाठपुरावा केला. राज्य सरकार आणि महापालिका दोघांकडे याबद्दलचा पत्रव्यवहार सातत्याने केला, त्याच्यामुळे हा निर्णय आता मार्गी लागलेला आहे. आणि तळवडेमध्ये आता आपण जर तळवडे परिसरातून चाकणमध्ये इंडस्ट्री जायचं, चाकण औद्योगिक वसाहतीमध्ये कुठे जायचं असेल तर एकमेव रस्ता आहे त्रिवेणीनगरचा, ज्या चौकामध्ये दोन दोन किलोमीटरची ट्रॅफिक जाम असते सकाळी संध्याकाळी. तिथे त्या रस्त्याने नुसता रस्ता क्रॉस करायचा जरी म्हटला, यमुनानगरच्या चौकापासून त्रिवेणीनगर चौक आणि तिथून आपल्याला जर तळवडे I T पार्कपर्यंत जायचं असेल तर एक तास लागतो अक्षरशः, इतकी ट्रॅफिक जाम असते. लोक वैतागतात, कारण तो चोवीस मीटरचा रस्ता आहे, दोन्ही बाजूने अतिक्रमण सुद्धा असतात आणि दोन्ही बाजूच्या रस्त्याने फक्त दोन दोन गाड्या एका वेळी जाऊ शकतात, चार पदरी रस्ता आहे तो कसा बसा. त्याच्यामुळे हा या रस्त्याला दुसरा पर्यायी रस्ता नव्हता. आता सरकारने हा जो निर्णय घेतला आहे त्याच्यामुळे एक फार महत्वाचं काम होणार आहे. तळवडे चिखली शिव रस्ता जो आहे नियोजित डीपी मधला जो डीपी रोड आहे तो रस्ता ताबडतोब होऊ शकतो. तो रस्ता कसा आहे, आपण चाकण इंडस्ट्रीमधून आपल्याकडे पिंपरी चिंचवड शहरात यायचं असेल तर तळवडे I T पार्कच्या तिथे जो इंद्रायणी नदीवरचा पूल आहे त्या पुलापासून आता सध्या आपण तळवडे I T पार्कमधून मेन रोडला येत असतो, देहू आळंदी रस्त्याला येतो, तिथून मग परत चिंचवडकडे प्रयाण करतो. आता इंद्रायणी नदीवरच्या त्या पुलापासून दुसरा एक समांतर रस्ता ज्याला तळवडे चिखली शिव रस्ता म्हणतात, तो चोवीस मीटरचा रस्ता या निर्णयामुळे ताबडतोब होऊ शकतो. चार सहा महिन्यामध्ये कदाचित हा रस्ता उपलब्ध होईल. भूसंपादन जर वेळेत झालं, महापालिका प्रशासनाने तातडीने जर पावलं टाकली तर या परिसरातला हा जो रस्त्याची जागा आहे चोवीस मीटरची, तर ती ताबडतोब ताब्यात येऊ शकते. हा रस्ता तिथून समांतर नदीच्या किनाऱ्यावरून सरळ निघतो आणि तळवडच्या स्मशानभूमीपासून सलग तो पुढे येतो, कुठे तर स्पाईन रोडला येऊन मिळतो. असा चोवीस मीटरचा हा एक समांतर रस्ता उपलब्ध होणार आहे. तो जर रस्ता तातडीने उपलब्ध झाला तर त्या परिसरातील चाकण परिसरात जाणाऱ्या येणाऱ्या जाणाऱ्या ज्या सगळ्या वाहतुकीची कोंडी कायमस्वरूपी निकालात निघू शकते. म्हणून त्या दृष्टिकोनातून हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. तळवडेचे नगरसेवक म्हणून पंकज भालेकर यांनी त्याचा पाठपुरावा जरूर केला, पण याचा फायदा तळवडे परिसरात, त्रुपीनगर, यमुनानगर त्या ज्या रेड झोन परिसरामध्ये नवीन विकास आराखड्यामध्ये किंवा जुन्या विकास आराखड्यात ती आरक्षण आहेत, जवळपास सेहेचाळीस आरक्षण आहेत. ती आरक्षणं सुद्धा काही अंशी ती ताब्यात येऊ शकतात आणि तिथे डेव्हलपमेंट सुद्धा होऊ शकते. साधारण जी आरक्षणं मोठ्या प्रमाणात बांधकाम नाही अशा प्रकारची उद्यान किंवा तिथे अन्य काही मैदान, खेळाचं मैदान अशा प्रकारची जी आरक्षण आहेत ती आरक्षणं विकसित होतील आणि तळवडेकरांना बऱ्यापैकी सुविधा मिळू शकतील महापालिकेकडून. त्या दृष्टिकोनातून हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. या निर्णयाचा फायदा फक्त रेडझोनमधील जे जे रस्ते आहेत नियोजन डीपी मधले ते रस्ते डेव्हलप करण्यासाठीच नाही तर आरक्षण विकसित करण्यासाठी सुद्धा होणार आहे. याचा फायदा भोसरीमध्ये सुद्धा होणार आहे. भोसरी रेडझोनमध्ये अकराशे यार्डचा जो संपूर्ण परिघ आहे त्या परिघामध्ये प्रचंड दाट लोकवस्ती आहे. मोकळे भूखंड जिथं आहेत किंवा त्या भागातले जे रस्ते जे आहेत तिथले ते रस्ते सुद्धा आता विकसित होऊ शकतात. त्याच्यामुळे त्या परिसरातल्या जे गल्लीबोळ किंवा अत्यंत दाट लोकवस्ती, जसं आपण बिबीवाडीमध्ये म्हणतो की एका इमारतीतून दुसऱ्या इमारतीमध्ये माणूस अक्षरशः हाताला म्हणजे त्या बाल्कनीतून ह्या बाल्कनीमध्ये शेजारच्याला भाजी देऊ शकतो, इतके जवळपास ती बांधकामं, इतकी दाट लोकवस्तीची बांधकामं बकाल स्वरूप आलेले आहे. कदाचित या निर्णयामुळे रस्त्यांच्या जागा ताब्यात मिळतील, आरक्षण विकसित होतील. त्याच्यामुळे रेडझोनमधल्या पन्नास हजार कुटुंबाच्या दृष्टिकोनातून हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणजे चाकण इंडस्ट्रीमध्ये जा ये करणाऱ्या चाकणचे जे चारी पाची फेज आहेत, अगदी सावरदर इकडे जाणारा जो रस्ता आहे किंवा चाकणच्या तुमच्या संपूर्ण पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा जो रस्ता तळवडे आपला तळेगाव एम I D सीमध्ये सुद्धा जातो, चाकण तळेगाव रस्ता, आणि चाकणच्या अगदी चाकण परिसरात जुन्या चाकणपर्यंत जातो. या रस्त्यावरची जी संपूर्ण इंडस्ट्री आहे तिथे हेवी ट्रॅफिक फार मोठ्या प्रमाणावरती आहे. कदाचित त्या वाहतुकीसाठी सुद्धा या रस्त्याचा फायदा होऊ शकतो. अशा प्रकारचा हा निर्णय आहे, म्हणून खास त्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. आणि याचा चाकण म्हाळुंगे, नंतर Chakan Mhalunge M I D C, Talwade I T park, Talwade I T पार्कमध्ये जवळपास आज जवळपास एक दीड लाख तळवडे I T पार्कमध्ये कर्मचारी काम करतात. त्यांचं सुद्धा येण्या जाण्याचं जे आताची परिस्थिती पाहिली तर ते त्रस्त आहेत, अत्यंत वैतागलेले आहेत. मोठ्या मोठ्या जवळजवळ पन्नास एक कंपन्या तिथं I T कंपन्या आहेत. या कंपन्यांचे कर्मचारी सुद्धा आणि त्यांचे डायरेक्टर सुद्धा त्याविषयी नाराजी व्यक्त करतात, महापालिका सुविधा आम्हाला देत नाही म्हणून कुठल्याही प्रकारच्या. प्रामुख्याने वाहतूक कोंडीचा प्रश्न जो आहे तो या निर्णयामुळे मार्गी लागू शकतो. तळवडे, रुपीनगर, त्रिवेणीनगर, ज्योतिबानगर, गणेशनगर हा संपूर्ण जो परिसर आहे त्या परिसरासाठी जे काही रस्ते आहेत ते रस्ते ह्याच्यामध्ये होऊ शकतील, म्हणून हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. भूमिपुत्रांना सुद्धा पुरेपूर मोबदला ह्याच्यामध्ये मिळणार असल्यामुळे म्हणजे पन्नास टक्क्याच्या ऐवजी शंभर टक्के, त्याच्यामुळे हा रस्ता होणं अत्यंत फायद्याचा आहे. आणि ह्या निर्णयाचा त्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय की अजित पवारांनी काल कार्यक्रमात सांगितलं स्पष्ट की ह्याच्यावरती प्रस्ताव तयार आहे आणि त्याच्यावर फक्त शिक्कामोर्तब बाकी आहे. आता स्थानिक नगरसेवक ज्यांनी याचा पाठपुरावा केलेला आहे ते या विषयावरती काय म्हणतात, त्यांनी कसं स्वागत केलं या निर्णयाचं ते सुद्धा ऐकू. पंकज भालेकर काय म्हणतात ऐका.
नमस्कार, मी पंकज भालेकर, माजी नगरसेवक, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. कालच आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी पहाटेच या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरामध्ये मोशी या ठिकाणी वाहतूक कोंडी सर्व चाकण असेल, मोशी असेल या ठिकाणी भेट दिली आणि त्यानंतरच दादांनी जो आपल्या शहरातील वाहतूक कोंडी संदर्भातला हिंजवडी सारख्या परिसर असेल ह्या सर्व भागामध्ये आज भेटी देऊन हा या ट्रॅफिकचा समस्या असेल या ठिकाणी ट्रॅफिक समस्या मार्गी लावण्यासाठी फार मोठा या ठिकाणी पावलं उचलले अजितदादांनी. त्या संदर्भातच आज मला या ठिकाणी आपणाशी या ठिकाणी एक निवेदन करायचंय की काल संध्याकाळी आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षकामुळे संध्याकाळी अजितदादांचा एक कार्यक्रम झाला. त्या ठिकाणी दादांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की मला वाटते मागील वर्षी आम्ही नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला मी माझ्या पत्राद्वारे माननीय अजितदादांना या ठिकाणी आणि आपल्या महानगरपालिकेच्या आयुक्तांना एक निवेदन दिलं होतं की आमचा जो तळवडे परिसर आहे आणि रेड झोनचा संपूर्ण जो भाग आहे तर त्या ठिकाणी असलेली ट्रॅफिकची आणि समस्या खूप मोठी जटिल आहे. एवढं ट्रॅफिकची समस्या भयंकर झाली, कारण की तळवडेमध्ये या ठिकाणी चाकण या मडशील जो जोडणारा जो ब्रिज आहे त्यामुळे चाकणला जाणारी जी ट्रॅफिक आहे ती सगळे तळवडे मार्ग या ठिकाणी जाते आणि तळवडे सुद्धा फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी इंडस्ट्रियल एरिया आहे, त्यामुळे त्या भागात खूप मोठ्या वाहतूक कोंडी या ठिकाणी होत असते. त्याचाच पर्याय म्हणून दादांनी काल या ठिकाणी आपल्या जाहीर भाषणात सांगितलं की मी नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जी मागणी केली होती की आमच्या परिसरामध्ये ट्रॅफिक मुक्त होण्यासाठी त्या ठिकाणी डीपीतला जो जे रस्ते आहेत ते विकसित होण्यासाठी त्या ठिकाणी रेड झोन मध्ये दिला जाणारा रस्त्यांकरता आरक्षणाकरता जो टीडीआर आहे तो रेड झोन मध्ये आपल्याला पॉईंट फाईव्ह म्हणजे सिंगल मिळतो, तो शहरातील इतर भागाप्रमाणे डबल म्हणजे शंभर टक्के मिळावा याच साठी आम्ही नऊ फेब्रुवारीला मागणी केली होती. त्यावेळेस त्यानंतर मा मार्च दोन हजार चोवीस ला या ठिकाणी महानगरपालिकेने त्या संदर्भातला प्रस्ताव मला वाटते आपल्या नगर विकास विभागाकडे पाठवला आणि त्यानंतर मी देखील अजितदादांकडे आणि नगर विभागाचे प्रधान सचिव आसिम गुप्ता सर असतील यांच्याकडे तो पाठपुरावा त्या ठिकाणी केला होता. आणि आज सांगायला आनंद होतो की ते कुठंतरी आज अजितदादांनी स्वतः आपल्या भाषणात सांगितलं तो प्रश्न मार्गी लागण्याचा एकदम त्यांनी निर्णय घेतलेला आहे राज्य सरकारच्या वतीने. या ठिकाणी त्या रेड झोन परिसराचा जो टीडीआर आहे तो पॉईंट फाईव्ह वरून एक करायचा म्हणजे शहरातील इतर भागाने डबल करण्याचा या ठिकाणी त्यांनी निर्णय घेतलाय. येत्या मला वाटतं काहीच दिवसामध्ये त्या ठिकाणी तो निर्णय होणार आहे. त्यामुळे तो सगळ्यात जास्त आनंद आम्हाला तळवडे सारख्या भागातील रेड झोन शहरातील रेड झोन भागातील सगळ्या नागरिकांना त्या ठिकाणी होणार आहे. कारण की त्यामुळे वाहतूक कोंडी त्या ठिकाणी समस्या सुटणार आहे. कारण की शेतकऱ्यांना देखील त्यांच्या जागेचा योग्य मोबदला त्या टीडीआरच्या रूपाने मिळणार आहे. आणि मला वाटतं की आमच्या परिसरात जे जे वाहतूक कोंडी त्रिवेणीनगर तळवडे रस्त्यावरती जी कायम होती चाकणला जाणाऱ्या रस्त्याला, त्या ठिकाणी आम्हाला जो पर्यायी रस्ता त्या ठिकाणी जो करायचा इंद्रायणी लगत नदी लगत एम I D सीच्या ब्रिज पासून इंद्रायणी लगत तळवडे चिखली शिव रस्त्यापासून दिवाळंदी रस्ता ते स्पाइन रोडचा रस्ता, हा जो चोवीस मीटरचा रस्ता आहे आज कुठेतरी या टीडीआरचा प्रश्न मार्गी लागणार आहे. त्यामुळं त्याच्यामध्ये शेतकरी स्वतःहून जागा द्यायला पुढे येतील आणि निश्चितच या ठिकाणी हा जर पर्यायी रस्ता विकसित झाला तर आपल्याला निश्चितच तळवडे परिसरातील वाहतूक कोंडी या ठिकाणी सुटणारे, नुसती वाहतूक कोंडी सुटणार नाही तर विकास कामांना जो अडथळा आतापर्यंत जो हा येतो विकास कामं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आज हा टीडीआरचा रेग्युलर देण्याचा विषय मंजूर झाल्यामुळं जे विकासाची तळवडे परिसरात जी अडचण होती ती विकासाची कोंडी फुटून या ठिकाणी चांगल्या प्रकारचा विकास आपल्याला आपल्या परिसरामध्ये करता येईल. त्याबद्दल मी या ठिकाणी अजितदादांचं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
अशा प्रकारे हा तळवडेचा जो रेड झोनचा विषय आहे तो जवळपास मार्गी लागणार असल्यामुळे तळवडे, रुपीनगर किंवा त्रिवेणीनगर हा जो संपूर्ण रेड झोन बाधित पट्टा आहे त्याचा शंभर टक्के याच्यामध्ये फायदा दिसतो आहे. तसाच फायदा भोसरीच्या रेड झोनमधल्या नागरिकांना सुद्धा होऊ शकतो. तसाच विषय विकासनगर किवळे या परिसरातील रेड झोन बाधित जे नागरिक आहेत त्यांना सुद्धा होऊ शकतो. म्हणून हा व्हिडिओ खास त्यासाठी केलेला आहे. धन्यवाद.